मित्रांनो जय शिवराय. आणि आपण आहे पुन्हा एकदा शाकीरभाईच्या गोठ्यावरती, राजा सम्राटच्या गोठ्यावरती आपण आहे. आणि येण्याचं विशेष कारण म्हणजे गेल्या दीड महिन्यापूर्वी आपण एक मुलाखत केली होती खिल्लार खाद्याला घेऊन. अ, बैलांना घडवण्यासाठी, बैलांना तयार करण्यासाठी शर्यतीला कुठेतरी फरक पडला पाहिजे, या सगळ्या गोष्टीसाठी आपण एक खिल्लार खाद्य त्याचं ब्रँडिंग केलं होतं. आणि ब्रँडिंग केल्यानंतर आपल्याला त्याचा रिझल्ट खरंच खाद्याचा मिळाला का हे बघायचं होतं. तर त्याच्यासाठीच आपण आज शाकीरभाईकडे आलो होतो. तर शाकीरभाईशी बोलू, जाकीरभाईशी बोलू आणि खरंच रिझल्ट मिळतो का एखाद्या कंपनीचं ज्यावेळेस आपण काम करतो तर त्या कंपनीच्या मार्फत त्या कंपनीच्या खाद्याचा रिझल्ट कुठेतरी मिळतो का? शाकीरभाई काय सांगाल, राजा आहे तुमच्या हातात आणि राजाचं आता किती गोर आहे, किती?
हा. आता बाकी सात आठ आहे दुसरे वासर.
हम्म. बरं, आता आठ होता आपण आता खिल्लारचं ब्रँडिंग केलं होतं दीड महिन्यापूर्वी आणि त्यावेळेस ब्रँडिंग केलं, बऱ्याच लोकांनी, लाखो लोकांनी बघितलं तो व्हिडिओ.
हा. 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 हा.
तो व्हिडिओ बघून तुम्हाला बरेचसे फोन आले असेल, तर खरंच रिझल्ट मिळाला का?
बरेच फोन आले. आपल्याला चांगला रिझल्ट आला त्याचा आणि खाद्य पण एक नंबर आहे.
हम्म. काय फरक पडला बरं?
फरक म्हणजे आता बैलाला चमकी ते सगळी <clears throat> ब शरीर मिरीर चांगले फिटनेसमध्ये झाले वासरं.
हम्म. अच्छा, त्याला खाऊ कसं घालता तुम्ही?
हा.
भिजवून खाऊ घालता?
खाऊ आपण त्याला एक दोन तास अगोदर भिजवून देतो आणि मग काही आपलं घरचं पीठ मीठ गव्हाचं ते राहतं, ते नंतर त्याच्यात कालून ते देतो.
हम्म. हम्म, हम्म. आता हे सगळ्याच बैलांना चालू आहे की फक्त राजाला चालू आहे?
सगळ्याला चालू आहे वासर आपले.
सगळ्यांना चालू केलं.
हा.
मग हे बरंच लागत असेल तुम्हाला दिवसभरातून किती लागतं तरी अंदाजे?
हा, बरंच लागत आहे. गंज लागत आता ते समजा दोन तीन किलो भिजले तर बरंच सगळ्याच होतं ते.
सगळ्यांचं होतं.
हम्म. म्हणजे त्याच्यात गवसाचं ते पीठ बी देते आपण.
हम्म.
हा.
बरं, जाकीरभाई पण आहे. आता मेन जर सूत्रधार म्हटलं, मेन जर गोठ्यावरचं सगळं नियोजन करणारा व्यक्ती म्हटलं जाकीरभाई. शाकीरभाई तर सगळं बाहेरचं नियोजन बघता. जाकीरभाई नमस्ते.
नमस्कार.
आवाज बसला तुमचा
नाही नाही, आवाज काय असा बसला.
लय दिव खूप दिवसानंतर म्हणजे कॅमेऱ्यासमोर आहे तुम्ही.
हा ना, हा ना.
हां हां
ते घरचेच काम होते, मग राजा पण बांधेल होता, त्याच्यामुळे काही मैदानाला नव्हतंच.
बरं. हां, आता गोठ्यावरचं नियोजन सगळं तुम्ही करता जाकीरभाई.
हम्म.
आपण बघितलं मागं जी खिल्लार खाद्याला घेऊन मुलाखत केली होती, तर ते खिल्लार खाद्य चांगलं आहे खरंच?
चांगलं आहे, चांगलं एक नंबर खाद्य आहे ते. आता आपल्याला एक दीड महिन्यात चांगला एक नंबर रिझल्ट आला, अजून काय पाहिजे याच्यापेक्षा.
याच्या अगोदर काय चालू होतं?
याच्या अगोदर आपलं गव्हाचा भरडा, मक्काचा, उडीद डाळ, हा हरभऱ्याची डाळ हे चालू होते.
बरं. हां हां. आता बरेच लोक व्हिडिओ बघितल्याच्या नंतर म्हणतील प्रमोशनल व्हिडिओ आहे, तुम्ही पैसे घेतले कंपनीकडनं?
नाही नाही, कायचे पैसे आपण काय आपल्या बैलाला एक नंबर रिझल्ट आला त्याचा, काय याचे पैसे नाही घेशे आपण नाही घेतले.
आता कोणाकडे भेटतंय खाद्य नेमकं?
पैसे ब- घेऊन कोणाला व्यक्तीला फसवणं ते चुकीचं आहे ना.
हं. हं. नक्की.
आता मी खोटं बोलायचं मुलाखतमध्ये, तुम्ही ते पैसे घालून शेवटी तुमचं नुकसान आहे ना.
हं. हं. शंभर टक्के.
पण त्याचा एक नंबर रिझल्ट आपण त्याचा आपल्याला थोडी काही दोन रुपये कंपनी देऊ राहिली, आपण खोटं बोलू त्याच्यापेक्षा.
हं, हं. हा, हे खिल्लार आणलं कोणाकडून तुम्ही? दुकानदार?
आपले साईनाथ गोपाळस्कर पळशीचे, त्याच्याकडून आणलं.
अच्छा अच्छा, बरं. तर मित्रांनो बघू शकता हा व्हिडिओ आपण स्पेशली या खिल्लार खाद्याविषयी केला, कारण की बैल घडवण्यात बैलगाडा मालकाचं मोठं परिश्रम असतं आणि तेच परिश्रम कुठेतरी कमी व्हावं या दृष्टिकोनातून आपण या खिल्लार खाद्य हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, घराघरात पोहोचलं पाहिजे, याच्यासाठी आपण हा व्हिडिओ केला. आणि आज महाराष्ट्रातले नामांकित जोड म्हटलं तर हे दोघं भावंड आणि त्यांचे राजा सम्राट, तर या राजा सम्राटमुळं आज कुठेतरी चर्चेत आलेले दोघं भावंड आपण बघतो, गोठ्यावरती असो की मैदानात असो, त्यांचा जो परिचय हा सगळ्यांना माहिती, शांत संयमी आणि एकदम सगळ्यांना मनमिळावं अशी ही जोड आहे. आणि याच जोडीने आज महाराष्ट्राला गाडा म्हणजे बैलगाडा शर्यतीत जर वेड लावलं राजा सम्राटने, तर त्याच त्यांचेच मालक शाकीरभाई आणि जाकीरभाई यांनी हे खिल्लार खाद्य चालू केलं आणि त्याचा चांगला रिझल्ट मिळाला. नक्कीच तुम्ही पण तुमच्या बैलासाठी ते खाद्य आवश्यक आहे, ते खाद्य चालू करा आणि रिझल्ट बघा. रिझल्ट बघितल्याच्या नंतरच सांगा की खिल्लार खाद्य उपयुक्त आहे की नाही. धन्यवाद.